राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. नरेंद्र मोदीच्या लोकप्रियतेला उतरली कळा, राज ठाकरे. रेल्वेपेक्षा स्वस्त विमान प्रवास फक्त 599 रुपयात. कुष्ठरोग निवारण्यासाठी किनवट येथे काढण्यात आली जनजागृती रॅली. कंधार येथे चिखलीकरांच्या निवासस्थानी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांची भेट. मुखेड येथे 1.75 लाखाचा धनादेश सुपूर्द. आता बातमीपत्र विस्ताराने. दिल्ली विधानसभा निवडणुकीतील भाजपचा पराभव हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाच पराभव आहे. नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेला उतरती कळा लागली आहे, अशी प्रतिक्रिया मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिली आहे. ते मुंबईत बोलत होते. हा नरेंद्र मोदी यांचाच पराभव आहे. ही निवडणूक अरविंद केजरीवाल विरुद्ध नरेंद्र मोदी अशीच होती. या निवडणुकीत भाजपने खूप जोर लावला, म्हणजेच नरेंद्र मोदींनी जोर लावला होता. त्यामुळे ही फाईट नरेंद्र मोदी विरुद्ध अरविंद केजरीवाल अशीच होती. सततचा जो चढ होता त्याला आता उतार लागला आहे, हे मान्य करावं लागेल. अशा प्रकारचे चढ उतार हे राजकारणात येतच असतात, असं राज ठाकरे म्हणाले. दिल्ली विधानसभा निवडणुकीत अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला 70 जागांपैकी तब्बल 67 जागा मिळाल्या, तर भाजपच्या अवघ्या 3 जागाच मिळवता आल्या. त्यामुळे देशातील नरेंद्र मोदीची लाट ओसरली अशी चर्चा रंगली आहे. यावर प्रतिक्रिया देताना ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिल्लीतील पराभव हा नरेंद्र मोदीचाच पराभव असल्याचं म्हटलं आहे. तसंच लाटेपेक्षा सुनामी मोठी असते असं सांगत उद्धव यांनी भाजपला खोचक टोला लगावला आहे. हवाई वाहतूक करणाऱ्या कंपन्यांमध्ये स्पर्धा एवढी वाढली आहे की रेल्वेच्या सेकंड क्लासपेक्षा विमानाचं तिकीट कमी स्कीममध्ये कमी झालंय. कारण स्पाइसजेटने एका अनोखी आणि स्वस्त योजना आणली आहे. रेल्वेपेक्षा स्वस्त प्रवास या घोषणेसह विमान प्रवासाच्या तिकिटाचे दर हे केवळ 599 रुपये ठेवण्यात आले आहे. स्पाइसजेटची ही अनोखी आणि नवी सवलत 1 जुलै ते 24 ऑक्टोबर 2015 दरम्यान लागू केली जाणार आहे. त्यासाठी 11 ते 13 फेब्रुवारी दरम्यान तिकिटे आरक्षित करणे आवश्यक आहे. या सवलती अंतर्गत आरक्षित केलेली तिकीट रद्द करता येणार नाहीत, असे स्पाइसजेटने कळविले आहे. तसेच रेल्वेपेक्षाही स्वस्त प्रवास असे या सवलतीच्या तिकिटा योजनेला नाव म्हटले आहे. उन्हाळी सुट्ट्यामुळे जानेवारी ते मार्च तसेच जुलै ते सप्टेंबर हा कालावधी प्रवास कंपन्यांसाठी अधिक व्यवसाय मिळवून देणारा कालावधी समजला जातो.
त्यामुळे या कालावधीत प्रवासी कंपन्या अनेक सवलती जाहीर करत असतात. अलीकडे स्पाइसजेटने भव्य सवलत योजनेअंतर्गत केवळ 1499 रुपये असलेली सवलतीच्या दरातील तब्बल 5 लाख तिकिटे उपलब्ध करून दिली आहेत. किनवट येथे कुष्ठरोग निवारण मोहीम 2014 ते 2015 अंतर्गत आरोग्य विभागाच्या वतीने शहरातून जनजागृती प्रभात फेरी काढण्यात आली. शहरातील विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक या प्रभात फेरीत सहभागी झाले होते. प्रारंभी तालुका आरोग्य अधिकारी कार्यालयात महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून प्रभात फेरीला आरोग्य सहसंचालक डॉक्टर धनवे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर टोपे यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. डॉक्टर धनवेसह डॉक्टर टोपे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव, गटशिक्षण विभागाचे उत्तम कानिंदे, टाकळकर, जाधव, भुसमवार, काकडे, राठोड, शिंदे यांच्यासह तालुक्यातील आरोग्य कर्मचारी, आरोग्य पर्यवेक्षक यांची उपस्थिती होती. शहरातील जवाहर अल उलूम उर्दू शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिवाजीनगर, सरस्वती विद्या मंदिर आदी शाळांचे 600 विद्यार्थी, शिक्षक या जनजागृती रॅलीत सहभागी झाले होते. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. राज्यमंत्री दिलीप कांबळे हे मुखेड विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ कुरुळा पेठवडज सर्कलमधील मतदारांना भेटीसाठी आले असताना त्यांनी कंधारचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या साई सदन निवासस्थानी भेट देऊन तालुक्यातील विकासाच्या प्रश्नावर चर्चा करून आमदार चिखलीकरांच्या पाठीशी खंबीरपणे असल्याचे निक्षून सांगितले. सध्या मुखेड मतदारसंघाची पोटनिवडणुकीची रणधुमाळी सुरू असून त्यानिमित्ताने मंत्र्यांची मंदियाळी सुरू आहे. याच प्रचारार्थ राज्यमंत्री दिलीप कांबळे यांचा दौरा होता. यावेळी ते नांदेडहून मुखेडला जात असताना आमदार प्रताप पाटील चिखलीकरांच्या साई सदन या निवासस्थानी भेट दिली. यावेळी आमदारांनी मंत्री महोदयाचे शाल, श्रीफळ, पुष्पहार देऊन सत्कार केला. त्यानंतर मतदारसंघातील विकासाबाबत सविस्तर चर्चा केली. यावेळी महोदयांनी मतदारसंघातील प्रश्न सोडवून देण्यात चिखलीकरांच्या पाठीशी भक्कमपणे उभे असल्याचे सांगितले. यावेळी मंत्री महोदयासोबत माजी आमदार गोविंदराव केंद्रे, नागनाथ घिसेवाड, देविदास राठोड, गंगाधर गाठे यांची उपस्थिती होती. यावेळी बाबूराव केंद्रे, उपनगराध्यक्ष सुधाकर कांबळे, नगरसेवक कृष्णा पापिनवाड, शेख मन्नू, शेख इस्माईल, शिवाजी लुंगारे, माजी नगरसेवक गणेश कुंटेवार, भगवान राठोड, प्रकाश टोटावाडसह आदी कार्यकर्ते उपस्थित होते. अशी माहिती आमचे कंधारचे वार्ताहर विठ्ठल कत्रे यांनी दिली आहे. सशस्त्र सेना ध्वजदिन निधीसाठी मुखेडच्या गट विकास अधिकारी श्रीमती जयश्री वाघमारे यांनी त्यांच्या कार्यालयाकडून जमा करण्यात आलेल्या 1,78,400 रुपयांचा धनादेश अपर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे सुपूर्द केला. स्वामी यांनी जिल्ह्यातील सर्व कार्यालय, महाविद्यालय, शाळा, सामाजिक संस्थांनी अशा प्रकारे सशस्त्र सेना ध्वजदिन निधीस भरीव योगदान देण्याचे आवाहन केले. या निधी संकलनासाठी वरिष्ठ लिपिक प्रशांत मुखेडकर यांनी केलेल्या परिश्रमाबद्दल जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातील कक्ष अधिकारी बोबडे यांनी त्यांचे आभार मानले. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. नरेंद्र मोदीच्या लोकप्रियतेला उतरली कळा, राज ठाकरे. रेल्वेपेक्षा स्वस्त विमान प्रवास फक्त 599 रुपयात. कुष्ठरोग निवारण्यासाठी किनवट येथे काढण्यात आली जनजागृती रॅली. कंधार येथे चिखलीकरांच्या निवासस्थानी राज्यमंत्री दिलीप कांबळे यांची भेट. मुखेड येथे 1.75 लाखाचा धनादेश सुपूर्द.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.